श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. श्राद्ध किंवा पितृपक्षाविषयी शंका समाधान. नंबर 1, घरात किंवा कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते की नाही याविषयी थोडक्यात. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. नंबर 2, घरात किंवा कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी अर्थात भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. नंबर 3, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालतात. नंबर 4, ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. नंबर 5, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तीचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. नंबर 6, पितरांची तिथी माहीत नसल्यास भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. नंबर 7, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे याविषयी थोडक्यात. पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. नंबर 8, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी 12 वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, 5-7 काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळीचा स्पर्श त्या भातास करणे, यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मंत्र मध्यवा सोमास्य दिना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती राती विश्रिता गिरीशा यातना सत्योपवाज्यः. नंबर 9, मातामह श्राद्ध म्हणजे काय, त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा जिवंत नाहीत अशा मुलांना दोहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एक वर्षाने दोहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. नंबर 10, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते?
याविषयी थोडक्यात, सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितर तुष्टिकारक स्तोत्र व बाह्यशांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. या पंचमहायज्ञासाठी फक्त 5 मिनिटे लागतात. दर अमावस्येला हिरण्यदान द्यावे. थोडक्यात एक जानवे, पेढे, 5 किंवा 10 रुपये दक्षिणा इत्यादी ब्राह्मणाला दान करावे. दर अमावस्येला 1 किलो कोळसा व 3 नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय जप करावा व जवळपासच्या जलाशयात सोडून द्यावे. अशा प्रकारे आपण या पितृपक्षात शास्त्रोक्त पद्धतीने श्राद्ध घालून आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.